करजगाव प्रकल्पातून इकडे म्हणजे आपल्या चांदूर बाजार परतवाडा रस्त्याच्या बाजूनच करजगाव प्रकल्पातून भल्ल्या मोठ्या एका पाईपलाईनचं काम सध्या चालू आहे. काम चालू आहे म्हटलं बा. आता तुम्ही सांगा, आजची आज सात तारीख, मिरिक लागला ना. अरे हे पाईपलाईनचं काम अजून सरकत झालं नाही. आता हे वावर बा किती लंबलच, तिकडे दूर तुम्ही पाहिलं तर किती मोठी नाली खंदून ठेवली. बरं, खंदून ठेवली, तुम्हाला उन्हाळ्या टायमात काम करायचं दिली बा परमिशन. आता या वावराचा इकडच्या बाजून पाहत असाल तर उदीमपुरा झालाय आणि इकडच्या बाजून अजून अजून हे जसा तसंच पडला ना बाबा. आता काही होईल आणि काय होईल मग सांगा तुम्ही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जीवन कसं जगा? एक तर कास्तकाराचा विषय जर काढला राजू, वज्र वाक्यात ना उन्हा तानाचं काम करावं लागते आणि वारं उदान गारपीट झाली की सारा सत्यानाश होते हो. पण इतकं असूनही त्या करजगाव प्रकल्पाच्या माध्यमातून जे सध्या काम चालू आहे, या कामाचा म्हणजे ज्या पद्धतीनं यायचा अं, काय म्हणतात त्याला, इतकं एकदम चाल रे पाटील कोण नाही म्हणते, अशी गोष्ट सध्या याची होऊन बसली आहे. तर माझ्यासोबत या वावराचे असणारे मालक आहेत दत्ता भाऊ. काय राजू, पाणी पडलं चालू झालं ना आणि अजून ते अजून असं काम नाही राहिले, ढोबळच पडलाय.
हे नाली जे आहे हे माझ्या काकाच्या शेतात राहिलेलं आहे. पाच महिने झाले हे नाली खोदून ठेवली आहे शिवार कंस्ट्रक्शननं. आणि हे पण पंचवीस तारखेपर्यंत काम नालीचं म- ह्या पण शेतातलं केलेलं नव्हतं. मी याची कंप्लेंट केल्यावर हे नाली बुजवण्यात आली. याच्यात शेणखत, सुपर फॉस्फेट, उदीम हे केळी लावणार होतो मी याच्यात, परंतु येणं याच्या येणं माझं जेसीबी कंटेनरनं क्रेननं हे सगळं दाबून टाकलं. मी याची कंप्लेंट केली, कोणते अधिकारी आले नाही. शासनही शेतकऱ्यासोबत नाही आहे. मी याची खिंत करतो. माझ्या काकांनी पण कंप्लेंट केलेली आहे का बा आजपर्यंत अं, ह्या श- नालीचं काम झालेलं नाही आहे. हे तुरंत आजची सात जून आहे. सांगा आता सात जून आम्ही उदीम बाकीचं राहिलेलं काम कधी करणार आहे शेतीचं? आणि आमचं शेतीमुळे शेतीच्या भरोश्यावरच आमचं पोट आहे. आम्ही आमचं पोट कसं भरावं? आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि कोणतंच शासन यायला तयार नाही. दोन दोन निवेदन देऊन एकही अधिकारी यायला तयार नाही. आडे साहेबांना पण दिलं, अं, मेश्राम साहेबांना पण दिलं, पाटबंधारे विभागात प्रहारचे बच्चू कडू भाऊ आम प्रहार आमचे आमदार आहे, सगळ्यांना पण मी निवेदन दिलं. याच्यावर आजच्या तारखेतही कोणी दखल घेतली नाही. आमचा मायबाप आम्हाला असं वाटत नाही का शेतकऱ्याचा कोणी ह्या देशात मायबाप आहे म्हणून. आम्ही पोट कसं भरावं आणि इकून तिकून पोट भरावे हे आमच्यावर हुकुमशाही करतात. तुम्ही कंप्लेंट करा, तुमच्या इकून काय होते आम्ही पाहून घेऊ. आमच्यावर वजन टाकायचा प्रयत्न करतात. आम्ही सांगा कसं जगावं?
अं, दत्ता भाऊ, तुम्ही मला तिकडचं सांगितलं. मागच्या वेळेस राजू मी आलतो ना, ती हे नालीचं बांधकाम काहीतरी विषय झालता. आता नवीन काय विषय सांगा ना जरा सांग मला.
आम्हाला शेताचा एका लाईनीचा मोबदला आणि ते एकच लाईन घेतली होती आमची संत्रा झाडाची, त्याचा मोबदला आत आम्हाला आता चेक मिळाला. परंतु एक लाईन घ्यायच्या ऐवजी तीन लाईनी नुकसान केलंय. म्हणजे अं, जी जेसीबी आणि ते हे जे आहे क्रेन, त्या क्रेन हिच्यात फिरवल्या खाली. आता आमच्या अजून दोन लाईनी खराब झाल्या. आणि खाली शेत तर तुम्ही पाहिलेलंच आहे का, जे शेत तयार करून ठेवले होतं त्या शेताचं पण खूप नुकसान करून ठेवलेलं आहे. आणि मी निवेदन दिलं आहे चोवीस चोवीस पाचला पण निवेदन दिलं आहे उपविभागीय अधिकारी पाटबंधारे विभाग अचलपूर. आणि त्यानंतर आता पण मी निवेदन दिलं होतं, ते चार सहाला दिलं होतं, पण अजून एक अधिकारी आले नाही, कोणती कारवाई झाली नाही. कॉन्ट्रॅक्टरची मनमानी, धुऱ्याचे अँगल जे आहेत ते जेसीबीनं तोडून टाकले आणि शेतात जे काही काम व्यवस्थित करायला पाहिजे ते केलं नाही. आणि माझी जी एक लाईनीचा जो मला मोबदला एक लाईन घेतली होती त्यांनी, तसेच माझ्या दोन लाईनी खराब केल्या आहे, तर मला त्याचा मोबदला मिळावा याच्यासाठीच मी शासनाकडे धाव करत आहो.
तर मी तुम्हाला इकडची खोदलेली पाईपलाईनचं काम दाखवला. जेव्हा आता पाणी पडा टाइम झाला ना, अजून यायचं काम आहे की नाही, यायचं काम अजून पूर्णत्वाचं झालं नाही. त्याशिवाय या ठिकाणी ज्या वावराची त्यानं आंतरमशिगत उदीम करून ठेवला होता, ट्रॅक्टर आणि जेसीबी फिरल्या बरं, इकडे मोकळ्या जागेत फिरल्या फिरल्या याच्यात खत टाकलेले, याचा पुरा खगाना वाजलाच वाजला. याशिवाय तिकडे संत्र्याची जे लाईन दाखवली ना, एक लाईन मागच्या वेळेस गेली होती, आता मधातून त्या जेसीबी घुसवून ट्रॅक्टर घुसो, ते यंत्र किती मोठे मोठे राहतात, संत्र्याच्या मुळे राहतात वर, त्याच्यानं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याच्या संत्र्याचं डबल नुकसान झालं. त्याचं असं म्हणणं आहे की बाबा कायले तुम्ही आमच्या जीवावर वेतले हो बाबा, झालेलं नुकसान आमचं भरून द्या, अन्यथा आम्हाला दुसरा एखादा मार्ग निवडावा लागेल, असे संबंधित शेतकऱ्याचं म्हणणं आहे.